चाकरवाडीमध्ये प्रदिपजी मिश्रा यांची कथा पार पडते. काल वादळी वाऱ्यामुळं थोडीशी अडचण निर्माण झाली, मात्र आजची कथा नेमकी कशी राहील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर माऊली महाराज यांचं हे मंदिर आहे. पूर्ण फुलांनी, वेगवेगळ्या फुलांनी हे मंदिर सजवण्यात आलंय. हे पूर्ण नियोजितबद्ध या ठिकाणी सजावट जे आहे ते या ठिकाणी करण्यात आली आहे. बॅरिकेटिंगची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. कुठलाही इकडला भाविक पलीकड जाऊ नये याची देखील दक्षता जी आहे ती घेतली गेली आहे. पूर्ण भाविक आपण पाहतोय, पूर्ण या जाळीमध्ये जे पाहतायत ते हे भाविक या ठिकाणी दर्शनासाठी थांबलेले आहेत. आणि आणखीन काही थोडंसं अंतरावर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. काल वादळी वाऱ्यामुळं हवेचा वेग आला आणि त्याच्यामुळं थोडे बॅनर एक फाटले गेलेत. मात्र उद्याच्या तयारीमध्ये आणखीन वेगळं चित्र पाहायला मिळालंय. अवकाळी आणि वादळी वाऱ्यामुळं जरी अडचण या कथेला निर्माण जरी झाले असले तर त्यापेक्षाही अधिक उत्साह जो आहे तो या भाविकांमध्ये आल्याचं देखील पाहायला मिळणार आहे. कालच्यापेक्षा देखील मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. दादा, तुम्ही गण लावतायत, कालच्या गर्दीपेक्षा आज गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये?
गर्दी बहुत ज़्यादा है. हम लोग प्रयागराज से आए हैं, हिंदू सनातन धर्म का प्रचार करते हैं सबका. हम लोग प्रयागराज इलाहाबाद से आए हैं बाबा ये कथा में.
आप प्रयागराज से आए, छोटा कुंभ नजर आ रहा है यहाँ पे भीड़ में?
हाँ, छोटा कुंभ नज़र आ रहा है. यहाँ पे काफ़ी भीड़ भाड़ है, खूब ज़्यादा से ज़्यादा लोग आ रहे हैं.
व्यवस्था कैसी है?
व्यवस्था ठीक है बाबा, बहुत अच्छी व्यवस्था है. खाने का, पीने का, रहने का, सबकी अच्छी व्यवस्था है.
कितने लोग तुम आए हैं वहाँ से प्रयागराज से?
प्रयागराज से हम लोग कम से कम 15 आदमी आए हैं. हमेशा ये टीका और चंदन का हिंदू धर्म का प्रचार करते हैं बाबा.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रयागराजहून आलेली ही मंडळी आहेत आणि या ठिकाणी पाहतोय पूर्ण भाविक या ठिकाणी दर्शन घेत आहेत. हजारोंच्या संख्येने हे भाविक या ठिकाणी आपल्याला आल्याचं देखील चित्र पाहायला मिळते. दादा, कशा पद्धतीमध्ये सेवा देता तुम्ही?
मी या ठिकाणी कथेला आल्यानंतर या ठिकाणी मी माऊली दादाच्या 25व्या रौप्य महोत्सव मी आईच्या मंदिरामध्ये सेवा करीत आहे.
काय म्हणजे नेमकं भाविकांना लाईनमध्ये लावण्याची वगैरे असं सेवा द्यावी लागते? कुठेही आतमधला भाविक इतर लाईनमध्ये दर्शनाच्या शिरू नये याची देखील दक्षता घेतली जाते?
हा, याची देखील माझ्याकडे दक्षता आहे.
काय प्रति दरवर्षी येतं का सप्त्याच्या कार्यक्रमाला? काय या वर्षीचं काय वेगळं चित्र पाहायला मिळतंय?
काय चांगलं आहे ना, सगळं चांगलं आहे.
वेगळं हे पूर्ण कथा ठेवण्यात आली. प्रति दरवर्षीपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये भाविक दिसत आहेत.
मोठ्या प्रमाणात.
मात्र वादळी वाऱ्याचा कधी सामना करावा लागला ना, या वर्षीच थोडस जाणवलं?
काय नाही जाणवलं.
काय नाही, सगळं चांगलं.
माऊलीनं काय सुद्धा त्रास आहे कोणाला दिला नाही हो. हा, आपलं लय छान.
त्यापेक्षा आता मोठ्या प्रमाणामध्ये आज लोक येतील.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या भाविकांचे येत असलेल्या, तुम कहाँ से आहे, कुठून आले?
में बार्शी, जामगाव बार्शी. आज.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र फुलांची सजावट, एक मंदिरवरती विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे आणि जिकडं पाहताल तिकडं भाविकांची अलोट गर्दी देखील पाहायला मिळते. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय न्यूज मीडिया, बीड, चाकर.